तर लोंबीचा आकार बघू शकतो आपण.
लांबी एक एक वीत आहे.
एक वितीपर्यंत लांबी गेलेली आहे. आणि आता इथं समोर बघितलं तर एकसारख्या लोंबे आहेत, कुठेही व्हेरिएशन नाही किंवा प्लॉटमध्ये कुठे व्हेरिएशन नाही, एकसारखं दिसतंय सगळं.
रिझल्ट म्हणजे तुरी ईदभर तुरीचं
लोंबी.
म्हणजे तुरा लोंबी.
लांबी ईदवर वाढली आणि पान एकदम मोठं झालं.
पानाची रुंदी वाढली, नंतर खाली जमीन दिसत नाही अक्षरशः.
होय.
आणि एकदम फुटवा जबरदस्त झालेला आहे.
एकदम फुटवा एकदम. आणि भाताची उंची.
भाताची उंची जर बघितलं तर आता कमरे एवढं भात आहे तुमच्या जवळजवळ. तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना सर.
माझं नाव विराज राजू अंकारे, गाव तळसंदे, जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकणंगले.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना सर.
माझं नाव विराज राजू अंकारे, गाव तळसंदे, जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकणंगले.
बरं, आता आपण तुमच्या भाताच्या प्लॉटमध्ये आलोय, तर कोणती जातीची भात आहे सर?
जात म्हणजे आपली इंद्रायणी तांदूळ आहे.
इंद्रायणी भात आहे.
हा, होय.
बरं, आता सर कधी लागण केलेली ह्याची?
ही लागण आता 2 जुलै झालेली आहे.
बरं, म्हणजे 4 महिने झाले आता लागणार. आज 1 तारीख, उद्या 2, 4 महिने, 4 महिने उद्या कंप्लीट होतील. बरं, आता आपण जर बघितलं तर भाताची कशी क्वालिटी आहे?
भाताची एक नंबर क्वालिटी आहे, खडकाळ भाग आहे.
हां, म्हणजे जमीन एकदम खडकाची आहे.
होय.
ह्याला काय वापरलेलं आपण?
आपलं वापर म्हणजे एक काळं खत.
हां, म्हणजे SBT टेक्नॉलॉजीचं कृषीधन टाकलेलं.
हा, कृषीधन टाकलेला आहे.
बरं, त्याने काय रिझल्ट आले सर तुम्हाला?
रिझल्ट म्हणजे तुरी ईदभर तुरीचं
लोंबी.
म्हणजे तुरा लोंबी.
लांबी ईदवर वाढली. आणि पान एकदम मोठं झालं.
पानाची रुंदी वाढली आणि त्याचबरोबर फुटव्यामध्ये काय बदल झाला?
फुटव्यामध्ये खूप भरपूर फरक झालेला आहे.
आता जर आपण बघितलं तर खाली जमीन दिसत नाही अक्षरशः.
होय.
आणि एकदम फुटवा जबरदस्त झालेला आहे.
एकदम फुटवा एकदम. आणि भाताची उंची.
भाताची उंची जर बघितलं तर आता कमरे एवढं भात आहे तुमच्या जवळजवळ. तुम्ही आता सर जर बघितलं तर ह्या वर्षी पाऊस भयानक होता.
होय.
आणि तांबिऱ्याचं त्याचबरोबर करपा आणि म्हणजे खोडाळी जास्त प्रमाणात होती.
करपा.
तुमच्या प्लॉटमध्ये काय असं दिसतंय का?
होय, झालं त्याला. त्यासाठी आम्ही DR roast मारलं. तांबऱ्यावरच औषध त्याला मारले, फवारणी.
हा, म्हणजे DR बुस्टरची तुम्ही तांबिऱ्यासाठी फवारणी केली.
होय.
त्यानंतर काय बदल झाले?
त्यानंतर पान सुरळीत आपला भात सुरळीत झाला.
हा, म्हणजे सुरळीत झालं, करपा सगळा निघून गेला. आता जर बघितलं तर आता दिसत नाही करपा, म्हणजे जो होता आता इथं जवळ बघितलं झूम करून तर हा जळलेला करपा आहे, म्हणजे करपा नष्ट झालेला आहे.
एकच स्प्रे घेतला होता DR booster.
DR बुस्टरचा तुम्ही एकच स्प्रे घेतलाय. फुटव्यासाठी तुम्ही काय घेतलं होतं का फवारणी?
क्रॉप घेतलं होतं फुटव्यासाठी.
क्रॉप बुस्टरची एक फवारणी केली होती.
होय.
त्यानंतर फुटवेही
फुटव्यानंतर काय मारलं नाही आपलं.
नाही, फुटवे कसे झाले मला म्हणायचं आहे.
फुटवा आपला भरपूर चांगला झालेला आहे. आता जमीन सुद्धा आपल्याला दिसत नाही, भातामुळे एवढं झाकून गेलेलं आहे सगळं.
म्हणजे फुटवा एवढा झाल्यामुळे खाली जमीन सकट आता दिसत नाही.
जमीन सुद्धा.
आता भराचे साईज मारली.
साईज बुस्टर मारलेलं, त्यामुळे भाताची लोंबी चांगली पडली आहे. आता सर, शिवाय सर, तुम्ही एक लोंबी काढल्या तर लोंबीचा आकार बघू शकतो आपण.
लांबी बघा, एक एक वीत आहे.
एक वितीपर्यंत लांबी गेलेली आहे. आणि आता इथं समोर बघितलं तर एकसारख्या लोंबे आहेत, कुठेही व्हेरिएशन नाही किंवा प्लॉटमध्ये कुठे व्हेरिएशन नाही, एकसारखं दिसतंय सगळं. तुम्ही SBT technology वापरून समाधानी आहेत का सर?
होय, खूप समाधानी आहे. कारण की त्याचा भरपूर फरक जाणवतोय. आता 15 दिवसात भात काढण्यासाठी येत आहे. त्यामुळे आम्हाला आता भाताच्या ह्याच्यामुळं, तुरीमुळं आता
भात चांगल्या तुरा पडल्यामुळे उत्पन्नही चांगलं भेटेल असं तुम्हाला म्हणायचं आहे.
मागच्या वर्षी तुम्ही केमिकल केलं त्यात आणि या वर्षीचा काय फरक आहे?
होय, खूप फरक आहे, कारण मागच्या वर्षी एवढं भात चांगलं निघलं होतं, या वर्षी जरा चांगलं निघले.
म्हणजे या गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी आपला भात चांगला आहे. शिवाजी सर, तुम्हाला काय वाटते?
हे प्लॉट बघून एकदम समाधान वाटतंय. आणि मी रानाची प्रत एकदम खडकाळ मुरमाड जमीन आहे.
जमीन आहे.
आणि एवढ्या मुरमाड जमिनीत फुटवा म्हणा, पानाची रुंदी बघू शकतो एकदम कसं आहे. किती जबरदस्त आहे रुंदी.
तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं सर?
साहेबांनी केली या.
म्हणजे चव्हाण साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन.
साहेबांनी.
चव्हाण साहेब, जर तुमच्याकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुमचा एक नंबर द्या ना शेतकऱ्यांना.
माझं नाव शिवाजी चव्हाण, कॉन्टॅक्ट नंबर 8766585025.
धन्यवाद सर, धन्यवाद.